नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चौकोनी गळा म्हणजे अगदी खूप कमी वेळेमध्ये चौकोनी गळा कशा पद्धतीनं उलटवून घ्यायचा. तर आपले जे नवीन मैत्रिणी शिकत आहेत ना, तर त्यांना जर प्रश्न पडत असेल की चौकोनी गोल गळा कशा पद्धतीनं उलटून घ्यायचा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. तर हा बघू शकता आमसोली कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि हे अस्तर आहे. तर अस्तरवरती मी तुम्हाला चौकोनी गळा कटिंग करून दाखवणार आहे आणि कशा पद्धतीनं उलटवून घ्यायचा हे पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघू शकता आपण गळ्याची उंची घेतलेली आहे साडेआठ इंच. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपण जे सरळ हा भाग आहे ना त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. आणि आपण पिन्स लावून घेणार आहोत. कारण काय होतं, बऱ्याच वेळा कापड असतं ना, म्हणजे जे मेन ते फार सुळसुळीत असतं. अस्तर जरी आपलं कॉटनचं असलं ना तर वरचं कापड सुळसुळीत असतं. त्यामुळे नेहमी तुम्ही गळे तयार करताना पिन्स या नक्कीच लावून घेत जावा, त्यामुळे कापड सरकणार नाही आणि आहे असा व्यवस्थित गळ्याचा शेप येईल. तर आपण आता टिप मारून घेऊया सरळ. तर बघू शकता एक पाव इंच अंतर ठेवून तुम्ही पूर्ण चौकोनी गळ्याला टीप मारून घ्या. इथे या कॉर्नरला आल्यानंतर सुई आतल्या साईडला ठेवा आणि असं कापड थोडंसं वळवून घ्या. इथेही तसंच करा कॉर्नरला. तर आता हे जे हे करून घेतलेलं आहे ना, पूर्ण आपण टीप मारून घेतलेली आहे ना, ते कट करून घेऊयात. आता वरून आहे अस्तर आतल्या साईडला ढकलून वरून दाब टीप घेऊयात आपण.
व्यवस्थित असं एकसारखी टीप मारून घ्या, फिनिशिंग व्यवस्थित येऊ देत. तर बघू शकता कसा आपला चौकोनी असा छान गळा तयार झालेला. आता आपण साईडनं टिपा मारून घेऊयात जे अस्तरचं आहे ते. थोडंसं जर कापड थोडंसं असं सुळसुळीत असेल ना तर थोडं शिस्तीत मारून घ्या, कारण बरेच वेळा काय होतं झोळ येण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडं कापड सरकवत सरकवत असे टीप मारून घ्या तुम्ही व्यवस्थित. तर बघू शकता आता जे कापड एक्स्ट्राचं आपलं झालेलं आहे ना, म्हणजे ठेवताना तुम्ही नेहमी जास्त ठेवा कापड, कारण अगदी कट टू कट केलं तर एखाद्या वेळेस कापड कमी पडू शकतं. त्यामुळे वरचं जे मेन कापड आहे ना तुम्ही कायम जास्त ठेवत जावा. तर बघू शकता कसा आपला हा चौकोनी गळा तयार झालेला आहे व्यवस्थित. अगदी पाच मिनिटांमध्ये हा गळा मी तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही शिस्तीत गळा उलटवून घ्या आणि व्यवस्थित गळ्याला फिनिशिंग द्या, म्हणजे अगदी सुपेरियर आपला गळा वाटतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.